नमस्कार, डबल OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ज्या दिवसाचं आपण वाट बघत होतो तो दिवस आलेला आहे आणि गडचिरोली अंगणवाडी सुपरवायझरचा निकाल जाहीर झालेला आहे. सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे, अशा मोठ्या पदावर एस थर्टीन ग्रेड आहे, अशा सगळ्याच विद्यार्थ्यांचं डबल OOAcademy Pune तर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. सगळ्यांनी व्हिडिओला लाईक करायचा आणि आपले नाव आणि फोटो पटापट अकॅडमीच्या नंबरवर पाठवायचा आहे. प्रत्येकाला या ठिकाणी कुठले कार्यक्रम असेल इन्व्हिटेशन द्यायचं आहे, तुम्हाला सत्कार समारंभ करायचा, त्यासाठी सगळ्यांनी पाठवायचं आहे. तर बघूया या परीक्षेचा जागा किती होत्या, निकाल किती लागलेला आहे आणि ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही त्यांनी आता काय करायला हवं, संपूर्ण गोष्टी या ठिकाणी आता आपण पाहणार आहे. तर गडचिरोलीला जागा जास्त नव्हत्या तरी सुद्धा अनुसूचित जाती दोन, विमुक्त जाती अ एक, ओबीसी एक, खुल्या दोन आणि पेसा चार, तशा टोटल दहा जागा होत्या. तर या दहा जागापैकी समांतर आरक्षणच्या ज्या जागा आहेत एकूण नऊ होत्या. फक्त एक जागा या ठिकाणी पेसामधली माजी सैनिकला होती. प्रत्येक जागा आपण बघूया. तर या ठिकाणी खुल्या गटाच्या दोन जागा आहेत, बाकी या ठिकाणी विमुक्त जाती एस सीचे या ठिकाणी किती आहे, सॉरी खुल्याच्या दोन आहेत, तर या ठिकाणी ओबीसी एक आहे. तर आपण बघूया खुल्याचा काय Cut Off लागलेला आहे, ओबीसीचा किती Cut Off लागलेला आहे. तर बऱ्याच लोकांना त्या कोपऱ्यात जे मार्क असतात ते मार्क तुमचे शाळेचे आहेत, लक्षात ठेवा, ग्रॅज्युएशनचे, नाहीतर म्हणसा सिलेक्शनचे मार्क आहेत. तर या ठिकाणी खुल्या गटामधून गडचिरोली जिल्ह्याच्या सुपरवायझरमध्ये दोघांचं या ठिकाणी सिलेक्ट कोमल दिलीप तुंगेवार आणि बुद्ध क्रांती परशुराम चंदेकर या दोघांचं सिलेक्शन झालेलं आहे. ओपनचा Cut Off एकशे अठ्ठावीस गुणावर लागलेला आहे. किती? ओपनचा Cut Off एकशे अठ्ठावन्न गुणांवर लागलेला आहे. आणि ओबीसीचा क्रमांक तिसराच नाव आहे, तर या ठिकाणी ओबीसीचा शारदा रामदास गंजेकर यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. ओबीसीचा Cut Off एकशे चोपन्न गुणांवर लागलेला आहे. किती? एकशे चोपन्न गुणांवर लागलेला आहे. व्हीजेए ची इथं एकच जागा आहे आणि चार नंबरची व्यक्ती व्हीजेए ची सुद्धा या ठिकाणी व्यक्ती आहे. व्हीजेएचा सुद्धा Cut Off जो आहे तो एकशे सेहेचाळीस वर लागलेला आहे. किती? व्हीजेएचा एकशे सेहेचाळीस वर लागलेला आहे. सगळे एकाच नंबरमध्ये असल्यामुळे पहिल्या पाच मध्येच पहिले चार लोक सिलेक्ट झालेले आहेत. नंतर इथं एस सीच्या दोन जागा आहेत, एस सीच्या दोन जागा आहेत, तर एस सी वाले सुद्धा खूप हुशार निघले, एस सी वाले सुद्धा काही कमी नाही. आणि एस सी वाले या ठिकाणी एस सी वन आणि एस सी टू, तर या ठिकाणी एस सीचा जो Cut Off आहे तो सुद्धा एकशे सेहेचाळीस लागलेला आहे. लक्षात ठेवा, आता कोई एस सी नहीं, कोई ओबीसी नहीं, सब समान हो रहे हैं. जो निकाल है वो बहुत बहुत बढ़िया लग रहा है. ऊपर ऊपर या ठिकाणी आरक्षण आणि बिना आरक्षणचा काही जास्त असा डिफरन्स राहत नाही. मी आतापर्यंत सात ते आठ रिझल्ट बघितले आहेत. एस सी कॅटेगरीची जी स्पर्धा आहे दिवसेंदिवस खूप वाढत चाललेली आहे. त्यामुळे ज्यांनी आता अभ्यास करायची तयारी करत असाल अशांनी मी एस सी असा विचार करायचाच नाही, मी ओपन कॅटेगरीतून मला फाईट द्यायची आहे असा विचार करूनच अभ्यास करायचा आहे. पुढचं जे पद आहे ते पद आहे ओबीसीचं झालं, खुला झाला, एस सीचे दोन झाले. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी निकाल आपण बघितलेला आहे. तसंच या ठिकाणी आता हा निकाल डाउनलोड करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी एक अजून एक गोष्ट आहे की एस सीच असून या ठिकाणी हे जे व्यक्ती आहेत यांचं सिलेक्शन झालेलं आहे पहिल्या आणि दुसऱ्या, मात्र या ठिकाणी बाकीचे जे इथून पासून खाली आहेत अशा लोकांचं सिलेक्शन झालेलं नाही. अशा लोकांनी आता काय करावं तर त्यांनी काही टेन्शन घ्यायचं नाही. डबल अकॅडमीची या ठिकाणी आपली बॅच या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला माहित आहे पाचशे वीस जागा येणार आहे. तसंच अंतर्गत भरतीसाठी जवळपास तीनशे जागा येणार आहेत. तर ह्या आठशे वीस जागा या ठिकाणी येतील. नशीब चांगलं असेल तर अंतर्गतच्या अजून या ठिकाणी वाढणार आहेत. पाचशे वीस पैकी सरळ सेवेची जाहिरात काही येणार, काही अंतर्गतची येणार. तर त्या ठिकाणी तुमच्याकडे अजून चांगला चान्स आहे. एकशे तीस चाळीस पैकी मार्क ज्यांना मिळालेले आहेत त्यांनी आपला अभ्यास असाच चालू ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळेल. म्हणून डबल अकॅडमीने आपली एक ऑफर दिली होती पंचवीसशे रुपयामध्ये वर्षभर बॅच, जी पंधरा ऑगस्ट आणि रक्षाबंधनची, ती बॅच तुम्ही परत जॉईन करू शकता. ज्यांच्याकडे नोट्स नसतील, आता या ठिकाणी बऱ्याच जणांनी बॅचेस जॉईन केलेल्या नसतील तर त्यांना आज वाटत आहे की मी जर बॅच जॉईन केली असती तर मला सहा मार्क जास्त पडले असते, दहा मार्क जास्त पडले असते, बारा मार्क जास्त पडले असते, मी जर अभ्यास केला असता तर माझं सिलेक्शन झालं असतं, मी जर जॉब सोडून एक महिना घरी राहिली असती तर माझं सिलेक्शन झालं असतं, मला पाच दहा मार्क सहज शिल्लक पडले असते, मग आम्ही तिथपर्यंत पोहोचलो असतो, मी जर नोट्स घेतल्या असत्या सरांच्या तर मला चार मार्क शिल्लक पडले असते, आज मी एकशे सेहेचाळीस एकशे पन्नास असती, त्या व्यक्तीच्याही पुढे दोन मार्क मी गेली असते. तर हे जे कंडिशन झालेले आहेत हे इन फ्युचर ज्यांनी आता जे खूप खाली आहेत मार्कवर त्यांच्यासोबत भविष्यात घडू नये किंवा इतर परीक्षेसाठी घडू नये म्हणून अशांना सुवर्ण संधी आजपासून आपण ह्या बॅचेस जॉईन करून घ्या. पंचवीसशे रुपयाची ऑफर मी तुमच्यासाठी देत आहे. तीन तारखेपर्यंत आपण हे बॅच जॉईन करून घ्या, ज्याच्यामध्ये वर्षभर तुम्हाला एक रुपये खर्च करायची गरज नाही. दोनशे रुपये महिना तुम्हाला जास्तीत जास्त त्या ठिकाणी पडतोय. बारा दोन्ही चोवीस पंचवीसशे रुपये त्या ठिकाणी आहे, ती ऑफर घ्या. अन्यथा तीन महिन्यासाठी नंतर जाहिरात आली की दोन हजार रुपयामध्ये तीन महिने तुम्ही बॅच घेणार आहे. तर येथे मी थांबतो. सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. ही पीडीएफ डाउनलोड करायची असेल तर at the rate double academy हे जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे या टेलिग्राम चॅनलवर आपण ही पीडीएफ काय मागायची आहे किंवा गडचिरोली जिल्ह्याच्या वेबसाईटवर सुद्धा ही पीडीएफ टाकलेली आहे, तेथून आपण डाउनलोड करू शकता झेडपी गडचिरोलीच्या वेबसाईटवर. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.